नमस्कार, मी Prashant Kadam. Epstein files हे अमेरिकेच्या इतिहासातलं सर्वात मोठं क्रिमिनल कव्हरअप ठरणार का, ही चर्चा पहिल्याच दिवशी होऊ लागलेली आहे. 19 डिसेंबर या तारखेला ठरल्याप्रमाणे अमेरिकेच्या जस्टिस डिपार्टमेंटनं या एपस्टीन फाईल्स रिलीज तर केलेल्या आहेत, पण पहिल्या दिवशी यातल्या किती फाईल्स रिलीज झालेल्या आहेत, बरीच माहिती लपवली जात असल्याचा आरोप होतोय. ट्रम्प यांना वाचवलं जातंय, त्याच्याऐवजी त्यांचे विरोधक आणि डेमोक्रॅट पक्षाचे माजी अध्यक्ष बिल क्लिंटन यांचाच हेवी डोस या संपूर्ण डॉक्युमेंट्समध्ये दिसतो आहे. याच्यामध्ये ठोसपणे कुठेही कोणाचीही नावं जी आहेत ती समोर येऊ दिली जात नाहीये. बऱ्याच राजकारण्यांना आणि गव्हर्नमेंट ऑफिशियल्सना वाचवलं जातंय अशा पद्धतीचा आरोप जो आहे तो अमेरिकेमध्ये होताना दिसतो आहे. खरं तर एपस्टीन फाईल्सच्या या रिलीजबद्दल जेव्हा रॉयटर या वृत्तसंस्थेनं एक सर्वे घेतला होता तेव्हाच 10 पैकी 7 अमेरिकन लोकांना वाटत होतं की एपस्टीन फाईल्सबद्दल पारदर्शकता पाळली जाणार नाही आणि पहिल्या दिवशी तर ज्या पद्धतीनं हे सगळं बाहेर येतंय त्याच्यावरनं हीच गोष्ट जी आहे ती खरी ठरताना दिसते आहे. सगळ्यात पहिल्यांदा एक गोष्ट लक्षात घ्या की आज जस्टिस डिपार्टमेंटनं सगळ्या फाईल्स अजूनही रिलीज केलेल्या नाही आहेत. आज सकाळपासून त्यांचं म्हणणं होतं की कदाचित आम्हाला या सगळ्या गोष्टी उघड करायला अजून बराच कालावधी लागेल. त्याच्याबद्दल सुद्धा काही काँग्रेसमधले जे लॉ मेकर्स आहेत अमेरिकन काँग्रेसमधले, त्यांनी निषेध व्यक्त केला. त्यांनी सांगितलं की तुम्हाला हे 19 डिसेंबरपर्यंत करायचं होतं, तुमच्यावरती हे कायद्यानं बंधनकारक होतं, पण तुम्ही ते केलेलं नाही आहे. आणि किती गोष्टी लपवल्या जात आहेत तर CNN वृत्तसंस्थेचं जेव्हा कव्हरेज चालू होतं आणि अँकरनं रिपोर्टरला प्रश्न विचारला की किती माहिती याच्यामध्ये लपवली गेलेली आहे, तेव्हा त्या रिपोर्टरनं आपला फोन हातामध्ये घेतला आणि त्याच्यामधलं एक डॉक्युमेंट दाखवलं. 119 पानांचं डॉक्युमेंट आहे. एका पाठोपाठ एक पानं त्यानं स्क्रोल केली, पण ती सगळी पानं जी आहेत ती ब्लँक होती. त्याच्यामध्ये पूर्णपणे माहिती जी आहे ती लपवण्यात आलेली आहे. खरं तर ही जी 119 पानं आहेत ती न्यायाधीशांच्या समोर दिलेल्या प्रतिज्ञापत्राची पानं आहेत आणि त्याच्यामध्ये कायद्यानुसार तुम्हाला काही गोष्टी ज्या आहेत त्या उघड करायला काहीच हरकत नाहीये, पण तरीसुद्धा अशा पद्धतीनं ही सगळी बनवाबनवी केली जाते. एकूण 300 GB data या जस्टिस डिपार्टमेंटकडे आहे, त्यापैकी 2.5 GB data आत्तापर्यंत उघड झालेला आहे, म्हणजे 0.87%. आता भारतातल्या प्रेक्षकांना तर हाही प्रश्न पडला असेल की जिथं ट्रम्पचंच नाव अजून आलेलं नाहीये तिथं ज्या भारतीय लोकांची नावं चर्चेमध्ये होती, आपल्याकडं बरीच भाकीतं केली जात होती, त्याचं काय होणार? तर एक लक्षात घ्या की कदाचित या सगळ्या फाईल्समध्ये अजून अमेरिकेमध्ये पण सगळ्यांची नावं उघड झालेली नाही आहेत. कदाचित नेशन फर्स्ट हे त्यांचं धोरण असावं, त्यामुळं आत्ता याच्यामध्ये पहिल्यांदा अमेरिकेतल्याच लोकांची नावं मोठ्या प्रमाणामध्ये उघड होत आहेत. आत्तापर्यंत जे डॉक्युमेंट समोर आलेले आहेत त्याच्यामध्ये बिल क्लिंटन, त्याच्यानंतर मायकल जॅक्सन यांची नावं विशेषतः, आणि बिल क्लिंटन यांचं नाव याच्या आधी पण होतं, पण काही धक्कादायक फोटो या पहिल्या डॉक्युमेंटच्या रिलीजमध्ये समोर आलेले आहेत. विशेषतः बिल क्लिंटन यांचा हॉट टबमधला एक फोटो दिसतोय, ज्याच्यामध्ये दोन अल्पवयीन मुली त्यांच्यासोबत दिसत आहेत आणि एप्स्टीनची मैत्रीण, कथित गर्लफ्रेंड मॅक्सवेल ही सुद्धा बिल क्लिंटन यांच्यासोबत तिथं दिसतीये. पण आज जे सगळं उघड झालेलं आहे त्याच्यातनं आपण 5 प्रमुख गोष्टी ज्या आहेत त्या काय आहेत ते बघूयात. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे एक दिसतंय की या सगळ्यामध्ये अमेरिकन प्रशासन जे आहे त्यांनी कायद्याचं पालन केलेलं नाहीये का, आणि त्यामुळं या सगळ्या रिलीजबद्दलच एक शंका उपस्थित होण्यासारखी स्थिती आहे. याचं कारण 30 दिवसांचा वेळ जेव्हा त्यांना देण्यात आलेला होता तेव्हा हा जो एपस्टीन फाईल्स ट्रान्सपरन्सी ॲक्ट आहे, 3 पानांचाच ॲक्ट आहे, पण त्याच्यामध्ये स्पष्टपणे नमूद होतं की तुम्हाला कुठल्याही VIPची, कुठल्याही राजकारण्याची किंवा इन्फ्लुएन्शियल पर्सनची माहिती केवळ त्याच्या इमेजला धक्का पोहोचेल म्हणून लपवता येणार नाही. ज्या गोष्टी लपवता येऊ शकतात त्याच्यामध्ये ज्या व्हिक्टिम्स आहेत त्यांची आयडेंटिटी उघड होऊ नये एवढी काळजी घ्या, आणि सोबतच ज्या ठिकाणी क्रिमिनल इन्व्हेस्टिगेशन अजून चालू आहे तर त्या तपासाला बाधा पोहोचेल अशा पद्धतीच्या कुठल्या गोष्टी उघड करू नका, एवढ्याच त्याच्यामध्ये अपेक्षा होत्या. बाकी सगळ्या गोष्टी त्यांनी उघड करणं अपेक्षित होतं, पण ते या ठिकाणी केलेलं दिसत नाहीये. दुसरी गोष्ट याच्यामध्ये दिसते आहे, बिल क्लिंटन अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष यांचा एक हेवी डोस या पहिल्या कागदपत्रांमध्ये दिसतोय. 1993 ते 2001 या काळामध्ये बिल क्लिंटन अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते आणि साहजिक आहे की एप्स्टीनचं हे सगळं वासनाकांड जे आहे ते त्याच काळामध्ये जास्त पसरलेलं होतं. 2000पर्यंत त्याचे संबंध तसे डोनाल्ड ट्रम्प यांच्याशी सुद्धा होते, पण या संपूर्ण प्रकरणामध्ये ट्रम्प यांच्या पक्षाचे विरोधक असलेले डेमोक्रॅट पक्षाचे बिल क्लिंटन यांच्यावरतीच जास्त फोकस जो आहे तो पहिल्या डॉक्युमेंटमध्ये आपल्याला दिसतोय. ट्रम्प यांचं बिल क्लिंटन यांचं नाव जे आहे ते याच्या आधीसुद्धा चर्चेत आलेलं होतं आणि जेव्हा त्यांना या संदर्भात प्रश्न विचारण्यात आलेले होते तेव्हा त्यांनी केवळ हसून एव्हिडन्स is clear एवढंच एक प्रतिक्रिया जी आहे ती माध्यमांना दिलेली होती. आता त्यांचे काही नवीन फोटो या डॉक्युमेंट्समध्ये उघड झालेले आहेत एवढंच याच्यामध्ये दिसतं आहे. आता 8 वर्ष जेव्हा क्लिंटन राष्ट्राध्यक्ष होते त्याच काळामध्ये, म्हणजे एप्स्टीनचा जर तुम्ही सगळा कालावधी बघितला, 2005मध्ये पहिल्यांदा त्याच्या विरोधात क्रिमिनल इन्व्हेस्टिगेशन जे आहे ते सुरू झालेलं होतं.
त्याच्यानंतर 2002च्या आसपास व्हॅनिटी फेअर हे जे अमेरिकेतलं साप्ताहिक आहे त्यांनी पहिल्यांदा या एप्स्टीनबद्दल काहीच कोणाला माहिती नाही म्हणून एक स्टोरी छापायला घेतली होती, पण ती स्टोरीसुद्धा प्रसिद्ध होऊ शकली नाही, कारण ज्यावेळी मुलींची नावं आली त्याच्यानंतर एप्स्टीननं या साप्ताहिकावरती प्रचंड दबाव टाकलेला होता आणि ती गायब झालेली होती. पण म्हणजे हा जो राईज आहे सगळा एप्स्टीनचा तो या काळामध्ये झालेला होता हे तर आपल्याला त्या टाईमलाईनवरनं दिसतंय. पण दुसरीकडे ट्रम्प आणि एप्स्टीन यांचे संबंधसुद्धा याच्या आधीपासून होते, म्हणजे 1990 2000पर्यंत हे दोघे अनेकदा एकत्रित दिसलेले आहेत. त्याच्याबद्दलचे डॉक्युमेंट्स आणि शॉकिंग फोटोज मात्र या पहिल्या लॉटमध्ये तरी आलेले नाही आहेत. ट्रम्प आणि एप्स्टीन यांचे संबंध किती गहिरे होते याच्याबद्दल बरीच चर्चा तिथे आधी पण झालेली आहे. एप्स्टीनच्या फोन लिस्टमध्ये, त्याच्यानंतर त्याच्या फ्लाईट डिटेल्समध्ये सुद्धा अनेकदा त्यांनी सोबत प्रवास केल्याचे उल्लेख आहेत. तरीसुद्धा या पहिल्या डॉक्युमेंटमध्ये फार कमी वेळा डोनाल्ड ट्रम्प यांचं नाव याच्यात आलेलं आहे. याच्यातली अजून एक धक्कादायक बाब ही स्पष्ट झालेली आहे की FBIकडं या सगळ्या संदर्भातली पहिली तक्रार जी आहे ती 1990त 1996ला झालेली होती आणि ती तक्रार होऊन सुद्धा एप्स्टीनवरती पुढे काहीही कारवाई झाली नाही, हे सुद्धा याच्यातून उघड होतं आहे. मारिया फार्मर नावाची एक सर्व्हायवर आहे या सगळ्या प्रकरणातली. तिनं हे जेव्हा या डॉक्युमेंट्समध्ये आपल्या तक्रारीची सगळी कागदपत्र बघितली तेव्हा या सगळ्याबद्दल दुजोरा दिलेला आहे आणि तिनं या सगळ्याबद्दल एक इमोशनल प्रतिक्रिया दिलेली आहे की मी तेव्हा जी तक्रार दिलेली होती ती जर पुढं गेली असती, त्याच्यावरती काही कारवाई झाली असती तर कदाचित बऱ्याच मुलींचं आयुष्य जे आहे ते उद्ध्वस्त होण्यापासून वाचलं असतं. आणि याच्यातला आकडा तुम्ही लक्षात घ्या, आत्तापर्यंत 1200 अल्पवयीन मुली, 12, 14, 16 वर्षांच्या या मुली आहेत, त्या व्हिक्टीम ठरल्याचं या कागदपत्रामधून उघड झालेलं आहे. एप्स्टीननं या मारिया फार्मरच्या बहिणींचे फोटोसुद्धा घेतलेले होते आणि तिला धमकी दिलेली होती की जर तिनं या सगळ्या संदर्भात पुढे काही केलं तर तिच्या बहिणींचे हे जे फोटो आहेत ते सुद्धा पब्लिक केले जातील आणि इतर वेगवेगळ्या पद्धतीनं तिच्यावरती दबाव जो आहे तो टाकण्यात आलेला होता, हे सुद्धा याच्यामध्ये उघड झालेलं आहे. सोबतच काही प्रसिद्ध व्यक्तींची नावं याच्यामध्ये येण्याचा सिलसिला चालूच आहे. मायकल जॅक्सन, ज्याचं निधन 2009मध्ये झालं, त्या जॅक्सनचे सुद्धा बरेच फोटो एप्स्टीनसोबत याच्यामध्ये दिसत आहेत. रिचर्ड ब्रॅन्सन यांचे सुद्धा फोटो आहेत. काही अमेरिकेतले प्रसिद्ध पत्रकार, कॉलम लेखक, स्तंभलेखक यांची सुद्धा नावं याच्यामध्ये आहेत.
फक्त आता एक लक्षात घ्या की आज तिथं काय झालेलं आहे, तर ही डॉक्युमेंट्स पारदर्शीपणे उघड केली जात नाही आहेत, याच्याबद्दल प्रतिक्रिया येऊ लागलेल्या आहेत. कदाचित आपल्याला अजून काही दिवस वाट बघावी लागेल सगळी कागदपत्र उघड होण्यासाठी. दुसरी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये ट्रम्प यांच्याबद्दल इतक्या गोष्टी आहेत, तर ट्रम्प आणि एपस्टीन यांचे संबंध किंवा त्याच्यामध्ये काहीतरी गुन्हा झालेला आहे या सगळ्या संदर्भातली काही कागदपत्र समोर येत आहेत का हे बघावं लागेल. कारण आज जी प्रतिक्रिया डोनाल्ड ट्रम्प यांनी दिलेली आहे ती अगदीच या सगळ्याला लाईटली घेणारी आहे. त्यांनी कुठेही या सगळ्याचे काही गंभीर परिणाम होतील असं अजिबात जाणवू दिलेलं नाही. एपस्टीननं ट्रम्प यांची ओळख एका 14 वर्षांच्या मुलीशी करून दिली होती हे या डॉक्युमेंट्समधून क्लिअर होत आहे. कोर्ट डॉक्युमेंट्स आहेत ज्याच्यामधनं हे दिसतंय, या संदर्भातली माहिती समोर आलेली आहे. पण तरीसुद्धा याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी अजूनही लपवल्या जात आहेत हा आरोप जो आहे तो होताना दिसतोय. आता या सगळ्यामध्ये आत्तापर्यंत 2966 फाईल्स ज्या आहेत त्या रिलीज झालेल्या आहेत. प्रत्यक्ष फाईलचा आकडा जो आहे तो याच्यापेक्षा फार मोठा आहे. सकाळपासून अमेरिकेत ही पण चर्चा होती की कदाचित डेडलाईन पाळली जाणार नाही, पुढं एक्सटेन्शन दिलं जाईल, पण ते जस्टिस डिपार्टमेंट अजूनही वेळ घेत आहे. पहिला लॉट याला म्हणता येईल तो आत्ता रिलीज झालेला आहे. याच्या पुढं अजून किती गंभीर गोष्टी उघड होत आहेत हे आपल्याला बघावं लागेल. सोबतच कदाचित पुढच्या काही लॉटमध्ये अमेरिकेच्या बाहेरची इतर देशामधली नावं समोर येत आहेत का हे सुद्धा आपल्याला बघावं लागेल. आता या सगळ्यामधून एक गंभीर गोष्ट मात्र दिसतीये की एपस्टीनच्या या सगळ्या प्रकरणामध्ये मुळात होणार काय पुढे, म्हणजे इतक्या सगळ्या गोष्टी पुढे येऊन सुद्धा अमेरिकेमध्ये लहान मुलींना अशा पद्धतीनं शिकार करणं हे थांबणार आहे का? एपस्टीनचा मृत्यू अतिशय संशयास्पदरित्या 2019मध्ये पोलीस कोठडीत झालेला आहे. त्यामुळं ज्या ज्या लोकांशी संबंधित हे नेटवर्क होतं त्याच्यामध्ये सगळेच गुंतलेले आहेत आणि या व्यवस्थेमध्ये शेवटी म्हणजे एखादा माणूस आपल्याला त्रासदायक ठरायला लागला की त्याला संपवायला सगळे एक होतात, हे आपण इतिहास काळापासून पाहिलेलं आहे. हेच एपस्टीनच्या बाबतीत देखील होत आहे का हा पण प्रश्न आहे. आणि दुसरीकडे आपल्या सगळ्यांना पृथ्वीराज चव्हाणांच्या भाकिताबद्दल सुद्धा खूप उत्सुकता आहे. तर त्याच्याबद्दल एक गोष्ट लक्षात घ्या की पृथ्वीराज चव्हाण या उद्देशानं सांगत होते की कदाचित एपस्टीन फाईल्सच्या या सगळ्या प्रकरणाची चर्चा व्हावी, त्याच्यामध्ये ज्या ज्या भारतीयांचं नाव आहे त्याच्याबद्दलचे प्रश्न विचारले जावेत, किमान हा उद्देश तरी त्यांचा त्या वक्तव्यातून साध्य झालेला आहे. अजून पुढं नेमकं काय घडतंय या सगळ्या प्रकरणावरती आपलं लक्ष असेल. तुर्तास या सगळ्या माहितीबद्दल तुम्हाला काही कमेंट्स असतील, सूचना असतील तर आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.